नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार. आज आलेला सोयाबीन बाजार भाव. पहिली बाजार समिती अचलपूर सोयाबीन लोकल आवक तीनशे पंच्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे रुपये क्विंटल. मोर्शी सोयाबीन लोकल आवक दोनशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे सत्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे पंचावन्न रुपये क्विंटल. राहता सोयाबीन लोकल आवक चौदा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे सव्वीस रुपये क्विंटल. लातूर सोयाबीन चव्हाण पिवळा आवक सात हजार एकशे आठ क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सातशे सव्वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे सोळा रुपये क्विंटल. लातूर मुरुड सोयाबीन चव्हाण पिवळा आवक अठ्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे एकावन्न रुपये क्विंटल. अकोला सोयाबीन चव्हाण पिवळा आवक नऊशे अठरा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे ऐंशी रुपये क्विंटल. वरोरा सोयाबीन चव्हाण पिवळा आवक सत्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. वरोरा कांबडा सोयाबीन चव्हाण पिवळा आवक पंच्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. औसा सोयाबीन चव्हाण पिवळा आवक दोनशे चोपन्न क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सातशे एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार आठशे सोळा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे एक्केचाळीस रुपये क्विंटल. काटोल सोयाबीन चव्हाण पिवळा आवक नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे एकोणसत्तर रुपये क्विंटल. पुलगाव सोयाबीन चव्हाण पिवळा आवक पंचावन्न क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल. तरी होते पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीस आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार भाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.